तुझ्या फिरतीचं सपन पडलं रात्रंदिवसात, तुझ्या फिरतीचं सपन पडलं रात्रंदिवसात, जीव झाला या येडानं खुळा तुझ्याच नादात, जीव झाला या येडानं खुळा तुझ्याच नादात, तुझ्याच दारात तुझ्याच घरात काळीज घुटमळतंय, तुझ्याच रंगात तुझ्याच ढंगात जगणं हे खुलतंय, मनात धड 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 मनात धड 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 होतंय, मनात धड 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 होतंय.
म्हणा की. कधी म्हणायचा?
अरे काय कुत्र घेऊन बसलाय, होतंय काय कळा ना की मला इथं काय.
बारक कुत्र.
काय
आप्पा, सगळ्या गावातल्या पोरांची लग्न झाली, मी एकटाच राहिलोय. माझं लगीन करून द्या आप्पा, लगेच करा लगीन.
लगेच करा म्हणजे हे तर काय रस्त्या पडल्या रे पोरे उचलून आणून तुझं लगीन लावाय.
नाही, मला लगेच लगीन करायचं आप्पा.
ए, पांड्या. खाली बस, थांब जरा, नीट ऐकून घे मी काय म्हणतोय ते.
काय म्हणता माझ्यासाठी गाणं म्हणा मग.
हा, तेच म्हणतोय, नीट ऐकून घ्या आधी. हा
हा.
पांड्या, सांभाळ घसरल पायर, सांभाळ घसरल पायर, वय तुझं धोक्याच हायर, वय तुझं धोक्याच हायर, ऐकून घे पांडा लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही र, ऐकून घे पांडा कोंबडीच्या अंडा घोटाळा करायचा नाही र.
हा.
अरे थांब की लावायचं लगे लागला घोड्याने खेकळायला.
घोड्याला आवर घालतोय आप्पा.
हा, तुझ्या घोड्याला आता आवर गल नाही तर मग हा नाही नको घालू, राहून दे.
आवर घालतोय. आप्पा, आताच माझी बायको संग अशी भांडणं झाल्यात, अशी भांडणं झाल्यात, संध्याकाळी जेवाय द्यायची नाही तिला, काहीतरी म्हणवायला गाणं म्हणा आप्पा.
खायला बायको तुझे मी म्हणवायची होय आता. आईची गायबान मला लावते ह्याच्या बायकोचं गाणं म्हणाय. मैं तेरा नवरा तू मेरी बायको,
असं म्हणायचं का?
हा.
बर ठीक आहे. हा कसं?
मैं तेरा नवरा तू मेरी बायको, माने ना तू काय को, मैं तेरा नवरा तू मेरी बायको, माने ना तू काय को, फूलों की जैसी तेरी जवानी, फूलों की जैसी तेरी जवानी, जाने क्या जादू चला, मेरा दिल तोता बन जाए, ऐसा मिठ मिठ बोले हाँ, मेरा दिल तोता बन जाए, ऐसा मिठ मिठ बोले हाँ.
हाय.
काय केलं रे?
फिगर बघितली. <laughs>
या मायला आप्पा बाईला वाड्यावर घेऊन या, बाकी आम्ही दोघं बघतो.
अरे बावळाटांनो, त्या बाईचं तुम्ही बघा, हे तर माझी म्हातारी भांडू भांडू मला वैताग आणून सोडला या.
म्हातारी भांडायला लागल्यावर काय म्हणते जरा तिला पण वाड्यावर घ्या.
आयला
तीच आम्ही बघतो नाही ही बघल.
म्हातारी काय म्हणते?
सांगतो जरा थांब. म्हातारी काय म्हणते, यायला चेष्टाच करतात म्हाताऱ्या माणसाची. मला बाय दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलं ग, चोळी अंगात नाही माझं लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझं लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझं लुगडं फाटलंय ग, मला बाय दारुड्या नवरा भेटला.
आपा गाणं चुकलं, व्यवस्थित म्हणा, नाहीतर म्हातारीला वाड्यावर पाठवून द्या.
चुकलं होय? बर बर पुन्हा म्हणतो हा. मला बाय दारुड्या नवरा भेटला.
आपा आता तुम्हाला वाड्यावर घेऊन येतो.
अरे नको लागा.
नाही ना गाणं चुकतं आपा, चला
आप्पाला वाड्यावरच न्या.
अरे कुठं चालवलं का मला?
वाड्यावर चला आपा.
आयो
आप्पा मला प्रेमात सजा भेटली आप्पा, गंगीने मला धोका दिला आप्पा, सध्या संग पळून गेली.
हा आल्या का? तेव्हापासूनच ही असं येडवणी करायला लागले बघ.
आप्पा माझ्या गंगीसाठी गाणं म्हणा आप्पा.
थुकत जाऊ नको बोलताना रे.
आप्पा कान मंत्र देत होतो मी.
बर बर.
हा?
सजा प्यार की मौत से कम नहीं है, सजा प्यार की मौत से कम नहीं है, मगर ये सजा का हमें गम नहीं है, मगर ये सजा का हमें गम नहीं, सजा प्यार की मौत से कम नहीं है.
ऐ म्हाताऱ्या थेरड्या असलं कुठं गाणं असतं का? सजा प्यार की मौत से कम नाही. मरायला आला का काय मग इथं झक मारीच्या? आणि डुलकीवाल्या, अरे काय तुझ्या दम राहिला नाही काय? सर्गात ये, तुला रंबा मेन काप सरा दाखवतोय दुताळ्या म्हाताऱ्या.
अरे जोरात वाजव जरा.
हा काय जोरात वाजू जातो म्या, जाऊ का?
आणि नग थांब, अजून एकदा ऐकून जा.
नीट म्हणा मग, सजा प्यार की मौत से गम नाही.
बर हा
हा म्हातारीला आणू काय सर्गा?
हा बर बर हा आल्या का म्हणतो की आता दम काढ की जरा, तुझंच आपलं चालू झालं म्हणजे बंदच नाही.
सजा प्यार की मौत से कम नहीं है, सजा प्यार की मौत से कम नहीं है, मगर ये सजा का कोई गम नहीं है. काय चुकतंय मला सांग जरा.
मगर इस सजा का हमें गम नहीं दुताळ्या.
असं वय, बर बर,
अरे खालून वरून पिकला नाही शेपारलेल्या गाडवीच्या.
हा बर हा. सजा प्यार की मौत से कम नहीं है, सजा प्यार की मौत से कम नहीं है, मगर इस सजा का हमें गम नहीं है, मगर इस सजा का हमें गम नहीं है. खता ही सही खता हम करेंगे, खता ही सही खता हम करेंगे, के मर जाएंगे और प्यार हम करेंगे, के मर जाएंगे और प्यार हम करेंगे, तुम्हें दिल से कैसे जुदा हम करेंगे, तुम्हें दिल से कैसे जुदा हम करेंगे.
फेविकॉलची कंपनी का तुमची?
का रे?
ती जुदा हम करेंगे कैसे ते तुम्हाला समजा ना.
अरे ह्याच्यासाठी म्हणतोय, हे तंबाखू खाऊ खाऊ बेजार झालं म्हणून त्या बायकोसाठी गाणं म्हणतोय.
असं आहे वय.
हा सोडून गेली त्याला.
त्याचं कुठं लगीन झालं या?
नाही वय,
ती शेजाऱ्याची बायको.
असं होतं होय. त्याच्या आईला जा, कशाला लावलं रे मला गाणं म्हणा आबरू खायला.
हा
उठला किन्यान गेलेलं कुठलं उठ.
भाभी के साथ में अंधेरी रात में. किती काळजी मला पहिले माझी मला.
हा, या इकडे मागे.
मोबाईल मोबाईल तिथे ठेवू नको, पाण्यात पडेल. हो हो हो, शूटिंगला आलोय. कुठले तुम्ही? होय. हे गाण्याचं शूटिंग चालू आहे.